में। नमस्कार मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद नामदेवराव पवार उमेदवार सज्जा लोह नगरपुच्यामध्ये उमेदवार आहे आमदार प्रतापराव पाटील चिकलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोह नगरपालिकाच्या समोर जात आहोत निवडणुकीच्या आम्ही विकासकामाचे मुद्दे समोर घेऊन जात आहोत लोकांना जे मूलभूत सुविधा आहेत ते देण्याचं आम्ही वध अभिवचन त्यावेळेस आम्ही देणार आहोत आणि दिलं आहे आणि ते वचन आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून मा। अनेक वर्षापासून शहरी आमदारमय झालेला आहे त्यांना उडत करण्यासाठी किंवा उजेडासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत बिलकुल आम्ही आमदार चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून जवळपास चारशे कोटीचा आराखडा काम सर्वेचं काम सध्या झालेलं आहे आणि त्या त्या माध्यमातून आम्ही ड्रेनेज लाईन असेल गार्डन असेल वेगवेगळ्या ज्या ज्या भागातल्या ज्या ज्या समस्या आहेत नागरी समस्या त्या आम्ही सोडवण्याचं काम येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहेत परंतु गेल्या पाच वर्षात जी अवस्था शहराची जी कंगाल करून टाकली जे माजी नगराध्यक्ष म्हणून स्वतःला हिटलरशाहीच्या रूपात जे लोहा शहराला जे लाभलेत त्यांना जनता यावेळेस धडा शिकली राहणार नाही कारण त्यांचं सकाळी दिवसभर झोपी जाणं आणि संध्याकाळी गावात नगरपालिकेतून बसणं ते लोकांना फार अडचणीचा विषय झालेला आहे कारण ते कोणाला कामकाज करू दिले नाही त्यांनी जे घरकुलाच्या माध्यमातून जे भ्रष्टाचार केला आणि लोका लोकांना जे दलाली दलाल लावून जी वसुली केली त्या गुंठेवारीमध्ये सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार केला की अनेक प्रकारचा स्वच्छतेमध्ये भ्रष्टाचार केला अनेक स्ट्रीट लाईट गाव पूर्ण अंधारमय केलं अशा लोकांना येत येत्या दोन तारखेला लोक लढा शिकल्या राहणार नाहीत पहिलं म्हणत प आपण पोतीपुरांमध्ये बघलोत की लोक मन आपण म्हणतो की श्रीकृष्णाच्या बोटामध्ये सुदर्शन चक्र होतं परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बोटामध्ये लोकशाहीचं सुदर्शन चक्र दिलेलं आहे आणि येत्या काळात दोन तारखेला लोक त्या सुदर्शन चक्राचा वापर करून त्या भ्रष्टाचारी त्या भ्रष्टाचारी भस्मासुराचा वध केल्याशिवाय राहणार नाही एवढे यावेळेस तुम्हाला सांगतो निश्चित आहे कारण लोक यावेळेस कुठल्याच परिस्थितीमध्ये त्या भ्रष्टाचार लोहामुक्त करतील असं मी खात्रीलायक सांगतो कारण मी मी गावचा माझी जबाबदारी असं म्हण न म्हणता मी गावची जबाबदारी तसं न म्हणता मी गावचा मी गावचा आणि ते गावचा मी जागीरदार अशा पद्धतीचे त्यांनी सहा उमेदवार घरचे दिलेत आणि दुसरे दोन मेहनी भासा दिला आणि दुसरे चार पार्टनर दिले आणि दुसरे हाऊजी म्हणणारे चार पाच दिले अशा लोकशाहीला घातक असलेलं जे जे कृत्य केलेलं आहे त्यावेळेस यावेळेस जनता त्यांना धडा शिकल्या राहणार नाही कारण त्यांना सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन आहे की त्यांचं जे सामान्य माणसाला त्या माणसानं कधी नगरपालिकेतलं येतच नाहीत पंधरा ऑगस्ट आणि सहा जानेवारीला तेवढं दिसतात नंतर फक्त अंधारात जाऊन फक्त त्याच्या जा ढाळजत बसून चले पाटे घेऊन बसतात त्यांनी कधी सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन पोलीस स्टेशनला गेले नाहीत कधी तहसीलला गेले नाहीत कधी पंचायत समितीला गेल नाहीत कधी दवाखान्यात गेले नाहीत कधी लाईट ऑफिसला कधी प्रश्न मांडला नाही अशा माणसांना लोक निवडून देणार नाहीत येत्या काळामध्ये आपल्या लोहाला मालक नको आहे चालक पाहिजे आणि चांगला चालक असेल तर आपण एखादी गाडी घेऊन जर चालकाला दिली तो चांगल्या पद्धतीने चालू शकतो आणि नसेल तर एखाद्या चालक खराब असेल तर गाडी किती भारी दिली तर तो पलटी करू शकतो अशा पद्धतीचा तो मालक होण्याचा जे प्रयत्न केला गावचा गावाला आज जनतेनं बघितलं तुम्ही आज प्रभागामध्ये फिरते वेळेस लोकांनी एक इलेक्शन हातात चळवळ म्हणून घेतली आणि जेव्हा चळवळ लोक हातात घेतात तर भल्या भल्याची वळवळ बंद करतात लोकशाहीच्या माध्यमातून यावेळेस त्यांची चळवळ वळवळ बंद होईल हे मात्र निश्चित आहे बिलकुल कुठंच मतावर परिणाम होणार नाही कारण यावेळेस लोकांनी चळवळ घेतलेली आहे राव करील ते गाव करील ते राव कधीच काही करू शकत नाही कारण गावाने चळवळ हातात घेतलेली आहे भ्रष्टाचार भ्रष्टाचारमुक्त लोकांमधील राहणारा राहणारा माणूस पाहिजे लो लोकयुक्त नको आहे लोकांना लोकांना लोक युक्त आहे लोकांना नोटयुक्त नको आहे यावेळी मात्र निश्चित त्यांचा पराभव आटळ आहे त्याच्यामुळं तुम्ही आज बघत आहेत परिसरामध्ये आमच्या सोबत प्रभागामध्ये जवळपास दोन दोनशे चार चारशे लोक आमच्या प्रचारामध्ये स्वतः प्रचारक म्हणून फिरत आहेत मतदारच स्वतः त्याच्यामुळे कुठलीच म्हणजे अडचण नाही यावेळेस तुम्ही माजी नगराध्यक्षांवर अनेक आरोप केले मात्र ती नगराध्यक्ष असताना तुम्ही उपनगराध्यक्षांवर हो बिलकुल होत होत आम्ही उपनगराध्यक्ष परंतु त्यांनी कोणाच ऐकलं नाही त्यांनी स्वतःची मनमानी कारभार केलेला आहे त्यांनी नगरपालिकेत येतच नव्हते संध्याकाळी यायचे गाव झोपी गेल्यावर दिवसा आम्ही गोर गरीब माणसांचे काम करून गेल्याच्या नंतर त्यांना ऑफिस बंद झाल्याच्या नंतर घरातूनच डुप्लिकेट शिक्केट डुप्लिकेट गुंटेवारी या सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे गुंटेवारी मध्ये असेल घरकुल मध्ये खूप अशा अनेक समस्या त्यांनी अडचणी निर्माण केल्या शहराला वेटी धरण्याचं काम केलेले बिलकुल होईल ना काय होणार नाही कारण सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता माझ्यासोबतच आहे त्यांना ते हिटलरशाही पटना आली आहे हिटलर जे हिटलरशाही जी जे आहे हिटलरला लाजवे लाची त्याच करते आहे मी म्हणेल त्याच कायदा अशा पद्धतीचं काम आहे आहे तिथं काय नियोजन असणार आहे का शॉपिंग कॉम्प्लेक्सचं शंभर टक्के आमचं नियोजन असतं लोकांना कुठंतरी चांगली सुविधा देण्याचं चा, कुठंतरी व्यापाऱ्यांना एक एखादा कॉम्प्लेक्स बांधून देण्याचं आमचं शंभर टक्के राहणार नाही काही विषय नाही जु, आपल्या जुन्या कोर्टामध्ये काय आव्हान असणार बिलकुल माझं आव्हान आमच्या लोया शहरामध्ये जिथं जिथं घड्याळ चिन्ह आहे आम्ही जवळपास वीस आणि मग नगराध्यक्ष म्हणून मी स्वतः अशा एकवीस जागेवर जिथं जिथं घड्याळ असेल तिथं तिथं बटन दाबून बरोगोश मताने विजय कराव ही नम्र विनंती राहणार आहे शरद पवार चंद्र शरद पवार चंद्र पक्षानं आपल्याला पाठिंबा दिलाय नक्कीच फायदा होईल का शंभर टक्के होईल का होणार नाही ज्याच्या विचारधारा आहे विचारधारे धारा ही सदैव जिवंत असते त्याच्यामुळे विचारधारेचं मतदान लोह्यामध्ये आहेच ना त्यांचा पण शंभर टक्के आम्हाला त्यांचा फायदा होईल